नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 डिसेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राहुरी वांबोरी येथे अवकालेले 34 क्विंटल जास्तीत दर 6231 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा येथे अवकालेले 29 क्विंटल जास्तीत दर 6350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6275 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 178 क्विंटल जास्तीत जास्त दर 6770 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लोकल लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 312 क्विंटल जास्तीत जास्त दर 6920 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6675 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले 406 क्विंटल जास्तीत दर 6725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6587 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले 154 45 क्विंटल जास्तीत दर 6475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6356 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले 109 क्विंटल जास्तीचा दर 6575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी येथे अवकालेले 6001 क्विंटल जास्तीत दर 6300 रुपये क्विंटल जात आहे पांढरा.